माझं नाव अश्विन गोरख काळे, राहणार ताडपिंपळगाव. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट शहाऐंशी पंचवीस सहासष्ट, राहणार ताडपिंपळगाव. आम्ही जे मोसंबी जे आहे तो दोन हजार बाराला लाग लागवड झालेली आहे हिची आणि ही न्यू शालार जातीची आणि हिच्या आच्छादनासाठी खाली पाचट वापरलेलं आहे आम्ही. आणि ही जी जमीन आहे हिच्यामध्ये झिरो मेंटेनन्स जमीन आहे, हिच्यामध्ये रोट्या नाही, कल्टिवेटर नाही, काहीच नाही मारत आम्ही, जसं आहे तसंच आहे. आणि याच्यामध्ये आम्ही जे स्प्रे वगैरे घेतो तेच डॉक्टर बावस्कर आणि साविलचे घेतो. डॉक्टर बावस्करचा आम्ही प्रिझम, हार्मोनी, स्प्लेंडर आणि प्रोटेड पी आणि जर्मिनेटर याचा चार औ चार ते पाच औषधाचा आम्ही वापर करतो. डॉक्टर बावस्करचे रिझल्ट तर आम्हाला भारी आलेले आहे. त्याच्यानंतर जर्मिने आपलं साविलचे रिझल्ट भारी आलेले आहे. साविलचं सिनेमॅक्स आणि हार्मोनी याचा जर सोबत जर कधी स्प्रे घेतला तर एक नंबर रिझल्ट येतो. आणि माझं म्हणणं आहे का कॉम्पिटिशनच्या हिशोबाने जर बघितलं तर बावस्करचं प्रोडक्ट भारी आहे आणि परवडणार आहे एक. आता त्याच्यानंतर तीन दिवस जे आहे तर स्प्रे केला, तीन दिवस कसा स्प्रे केला तर दोन दिवस आम्ही जे आहे तर गूळ, ताक आणि हिंग हे बागेवर पहिले मारलं. त्याच्यानंतर आम्ही जे आहे तर डॉक्टर बावस्करचं प्रोटेड पी मारलं. प्रोटेड पी मारल्याच्या नंतर आमचं जे तर मधमाशीचं प्रमाण वाढलेलं आहे बागेमध्ये, मधमाशीचं प्रमाण आमचं वाढलेलं आहे. त्याच्यानंतर वेळोवेळी आम्हाला गणेश कसाब सरांचं जे मार्गदर्शन होतं तर ते आमच्यापासून जर बघितलं तर एकशे सत्तर किलोमीटर आमच्यापासून दूर आहे, पण कंटिन्यू फोनवर जे मार्गदर्शन करतात तो माणूस माझ्यासाठी देव माणूस आहे. आजची जी क्वालिटी बघितली तर ही गणेश कसाब आणि साविलचे विठ्ठल जाधव म्हणून आहे, या दोन माणसामुळं माझ्या बागेची क्वालिटी आहे. त्याच्यानंतर आता आम्ही याला जर्मिनेटर दिलं होतं. जर्मिनेटर दिल्यामुळं पानाची कॅनप म्हणजे झाडाची कॅनपी बी सुधारली आमची आणि पानाची संख्यासुद्धा वाढली जर्मिनेटरना. आज रोजी जे आहे तर आमची झाडाची क्वालिटी जर बघितली तर एक नंबर आहे इथं आणि प्लॉट बी एक नंबर झालेला आहे. गणेश कसाबचं जे मार्गदर्शन आहे हे वेळोवेळी असल्यामुळं आहे ना तर आम्हाला ह्या जे गोष्टी आहे तर सुख म्हणजे सुखच जाते आणि अर्जंट होतं आमचं. तर गणेश कसाबच्या हिशोबानं आम्ही जे आहे तर मालाला फवारण्या वगैरे गणेश आणि विठ्ठल जाधवच्या हिशोबाने जे फवारण्या गेले आम्ही तर आमचा माल बी पाहिला तर पुरा डस्टवरला माल आहे आणि पावडरवरला माल आहे. आम्ही याला सिनेमॅक्स आणि हार्मोनी बुरशीनाशक जे डॉक्टर बावस्करचं बुरशीनाशक हार्मोनी आणि कीटकनाशक हे सिनेमॅक्स याचं, तर हे सिनेमॅक्स आम्ही गेले. हे मावा तुडतुडा याच्यासाठी जे आहे तर सिनेमॅक्स हे काम करतं, बुरशीनाशकचं लिक्विड फॉर्ममध्ये हार्मोनी हे काम करतं. त्याच्यामुळं आमच्या मालाची चेकिंग ते भारी आहे. आणि लाल कोळीला लाल कोळी जर आली आमच्या झाडावर तर लाल कोळीसाठी आम्ही जे आहे तर डॉक्टर बावस्करचं स्प्लेंडरचा वापर करतो. स्प्लेंडरचा रिझल्ट खूप छान आहे. जर माल बघितला तर एक नंबर आहे आमच्या बागेमध्ये. आणि विशेष म्हणजे झाडावर जे क्वालिटी आणि एवढी क्वालिटी पान पानाची गळ ही एक दहाची गळ जे आहे ते एक तर दहा ते वीसच टक्के होईल होती. आज आज रोजी आमची जे मेन जुने पानं होती यांची गळ चालू झालेली आहे. तर वि गणेश सरांचे मला गणेश सरांचं माझं बोलणं झालं होतं, सर आमचे झाडं फुटणार नाही. गणेश सर मला एकच बोलले का झाडं फुटतील, पण मी म्हणलं पानगळ झालेली नाही. आमच्या आजूबाजूच्या शेतकऱ्याची टोटल पानगळ झाली होती. ज्यावेळेस आम्हाला प्लॉट तानावर सोडायचा होता तर गणेश सरांनी आणि विठ्ठल सरांनी मला एक सांगितलं की झाडाला स्टोरेज करून आपल्याला झाडं तानावर सोडायचे. तर आम्ही काय केलं, सावीलचं जे तर सावीलचं मायक्रोन्यूटन वापरलेला खालून आणि त्याच्यानंतर आम्ही जर्मिनेटर दिलं. गणेश सर म्हणे एकरी आपल्याला पाच लिटर जर्मिनेटर द्यायचं, तर आम्ही पाच लिटर जर्मिनेटर दिलं. त्याच्यानंतर आम्ही मायक्रोन्यूटन दिलं दोन दिवसाच्या गॅपवर आणि तेव्हापासून आम्ही जे तर झाडं तानावर सोडले. तर पंचवीस दिवसाचा आम्ही ताण दिला. पंचवीस दिवसात ताण दिल्याच्या नंतर आमच्या झाडाला म्हणजे असं कंडिशन अशी व्हायला नव्हती का त्यांची का ते तानावर गेले म्हणून, सुस्त अवस्थेत गेले म्हणून. सुस्त अवस्थेत ते गेले नाही आणि काहीच नाही. आज रोजी आम्ही जे तर पाणी त्याला मोकळं दिलं आणि मोकळं दिल्याच्या नंतर पाणी मोकळं दिल्याच्या नंतर गणेश सरांना म्हणले तर पूर्ण तैट झाली, निघा त्या नाही निघा त्या. तर विठ्ठल जाधव सर जावा व्हिजिटला आले आमच्याकडे, ते म्हणे शंभर टक्के प्लॉट निघणार आहे, पण प्लॉट हा टाईम लागणार आहे प्लॉट निघाला. तर आज रोजी प्लॉट आमचा निघलेला आहे. प्लॉट बघू शकता तुम्ही, प्लॉट पूर्ण निघलेला आहे आमचा. प्लॉट निघल्याच्या नंतर आमच्या प्लॉटला जे आहे ते क्वालिटी वगैरे चांगली आहे आणि काडीचं प्रमाण हे हे काडीचं प्रमाण झाडावरलं जर कमी व्हायचं कारण झालं असेल तर हे जर्मिनेटर आहे याचं कारण. आणि झाडावर कुठल्याही प्रकारची काडी नाही. त्याच्यानं जे जर्मिनेटर वापरत नव्हतो त्यावेळेस आमचा प्लॉट कधी बी काडीवर राहायचा आणि पानाची संख्या नाही राहायची आणि पांढरी मुळी तयार व्हायचं प्रमाण कमी व्हायचं. जर आज बी बागेत आता हे जर अंतर बघितलं तर हे पंधरा बाय पंधराचं अंतर असं येतं आणि पंधरा बाय पंधराचं अंतर असं येतं. आज जर बघितलं तर आमच्या इथं झाडाचा कुठलीही प्रकारची कॅनपी नाही, तरी आज आमच्या झाडाच्या मुळ्या ह्या ह्या ठिकाणावर निघू शकत्या, निघत्या आणि निघू शकत नाही तर निघत्या खुद. जर बघितलं तर इथं जारवा आहे. याचं कारण म्हणजे फक्त एकच का आपण जर्मिनेटर जे वापर नाही, हे बघू शकता तुम्ही झाडाची मुळी. याचं कारण म्हणजे हे जर्मिनेटर.